लोकशाहीचा 'फार्स', बिनविरोध निवडीमुळे निवडणुका केवळ सोपस्कार. नमस्कार, मी वसुंधरा खांडके, Lokvrutta मध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी नेत्यांच्या नातेवाईकांना बिनविरोध निवडून आणण्याच्या घटनांचे पेव फुटले असून या प्रकारामुळे लोकशाही आणि निवडणुकांचा अर्थच धोक्यात आल्याचं चित्र आहे. नुकत्याच झालेल्या तीस ते पस्तीस जणांच्या होलसेल बिनविरोध निवडीमुळे यावर शिक्कामोर्तब झालंय. पूर्वी लोकशाहीत संख्याबळाला महत्व होतं, ज्यामुळं ज्यादा संख्याबळ असणाऱ्यांकडे सत्ता कलत असे. मात्र सरपंच, नगराध्यक्ष, जिल्हा परिषद अध्यक्ष आणि पंचायत समित्यांचे सभापतीपद मिळवण्यासाठी थेट निवडणूक पद्धत आल्यामुळं संख्याबळाचं महत्व उरलं नाही. आता ही पदं मनगटशाही आणि आर्थिक ताकदीच्या जोरावर मिळवता येत असल्याचं स्पष्ट झालंय. या नवीन निवड पद्धतीमुळं पात्र व्यक्तीला महत्वाच्या पदांपासून वंचित राहावं लागत आहे, कारण सत्ता हाती असलेला कोणताही नेता अशा प्रकारचा बिनविरोध चमत्कार घडवून आणू शकतो. निवडणुकांवरून उडतोय विश्वास. जर अशाच प्रकारे बिनविरोध निवडी होत राहिल्या तर निवडणुका आणि लोकशाहीला कोणताही अर्थ उरणार नाही. निवडणुका केवळ सोपस्कार ठरतील आणि लोकांचाही निवडणुकीच्या प्रक्रियेवरील विश्वास उडून जाईल. इलेक्ट्रॉनिक मतदान पद्धतीवर आधीच संशय व्यक्त केला जात असताना आता थेट आणि बिनविरोध निवडीमुळे यात आणखी भर पडली आहे. दहशत आणि आर्थिक देवाणघेवाण. राज्यातील नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुका दोन डिसेंबरला होणार आहेत. तथापि त्या होण्याआधीच मंत्री, माजी लोकप्रतिनिधी आणि राजकीय नेत्यांचे सगळे सोयरे मोठ्या प्रमाणात बिनविरोध निवडून येताना दिसत आहे. या बिनविरोध राजकारणामागं दहशत आणि मोठ्या प्रमाणात आर्थिक देवाणघेवाण झाल्याचं चित्र महाराष्ट्रानं अनेकदा पाहिलं आहे. जर अशा प्रकारे बिनविरोध निवडी करायच्या असतील तर निवडणुकांचा हा फार्स कशासाठी, असा मूलभूत प्रश्न आता सर्वसामान्य जनतेला पडला आहे. हा चमत्कार आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्येही होण्याची शक्यता वर्तवली जाते. या गंभीर विषयावर तुमचं मत जाणून घ्यायला आम्हाला नक्कीच आवडेल. तुम्हाला या परिस्थितीमध्ये लोकशाहीच्या मूल्यांचं जतन करण्यासाठी कोणते उपाय सुचवावेसे वाटतील ते नक्की कमेंटमध्ये लिहा.